News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
हमारी आई संस्था की तरफ से जो समाज को चेंज करता है या समाज की सेवा करता है अच्छे दिल से, कोई उसमें अपना स्वार्थ नहीं रखता है। एक है साबिर भाई और एक है नामदेव पाटिल। इन दोनों का सत्कार हम करने जा रहे हैं। और आज के चीफ गेस्ट जो है हमारे पाटिल साहब है, चेयरमैन वावंजे हाई स्कूल और जूनियर कॉलेज के चेयरमैन है, जो पंचायत समिति और जिला परिषद के सभापति रह चुके हैं, जो रयत शिक्षण संस्था के सदस्य रह चुके हैं, जिन्होंने एमएलए का इलेक्शन लड़े हैं। ऐसी व्यक्ति हमारे गांव की है, लेकिन बहुत सारे लोगों को पता नहीं है उनके बारे में। जब हम इनके साथ में बाहर जाते हैं तब हमको पता चलता है यह व्यक्ति कितनी बड़ी है, लेकिन वो हमारे साथ में है तो हमको पता नहीं चलता है। लेकिन ये मतलब इनको इतना बड़ा कद है, इसके लिए इनके हाथों से हमने सोचा क्या ये दोनों का सत्कार आज का किया जाए। ये सीएससी सेंटर और महा ई सेवा सेंटर लेके लोगों को सर्टिफिकेट देने का काम चालू किया। वो चालू करते करते हम लोग राशन देने का काम चालू किया, कुछ गिफ्ट देने का चालू किया, कपड़े बांटने का काम चालू किया, बच्चों को, स्कूल के बच्चों को बुक्स और बैग्स और कुछ पेंसिल पेन देने का काम हमने चालू किया। उसके बाद में गए साल से हमने एक टेलरिंग का कोर्स शुरू किया है और लकीली हमको अनिशा मैडम मिली, उनके अंडर में ये टेलरिंग हमने शुरू किया। तो पहली छह लड़कियों की बैच हमारी नवंबर दिसंबर में कंप्लीट हुई और सब बच्चों को सर्टिफिकेट दिया गया और सब बच्चों को फ्री में सिलाई मशीन। हमारा प्रयास ये रहेगा आजू बाजू के कंपनियों से कुछ काम टेलरिंग का लेके उन बच्चियों को देना, ताकि उनका कुछ दो पैसा वो कमा सकेंगे, अपने पैरों पे खड़ी रहेंगी। ये हमारा एक विजन है। अब दूसरी बैच हमारी शुरू हो गई है दिसंबर से, उसमें भी छह सात लड़कियां अभी पढ़ रही है, इधर टेलरिंग कोर्स कर रही है और इंशाअल्लाह हम ट्राई करेंगे उनको भी सर्टिफिकेट और फ्री में मशीन देने की कोशिश करेंगे। ये पाटिल का सत्कार करेंगे DR Patil sir.
दुसरे सन्मान मूर्ती आहेत श्री नामदेव बामा पाटील जात आहे. निस्वार्थ भावाने सरकारी, निम्म सरकारी, वर्षानुवर्ष वेळेवर संदेश पोहोचवणारे आजचे सन्मान मूर्ती लोकसेवक नामदेव बामा पाटील.
सारखा एक गावातला छोटा मुलगा ज्याचा सत्कार करतो, खरं म्हणजे तुमचे मला आभार मानावं लागतील, अभिनंदन करावं लागेल की पोस्टमन सारखा एक जॉब आणि त्या जॉबच्या माणसाला सत्कार करणं, हा सत्कार ते पोस्टमन जॉबचा नाही तर त्याने केलेल्या कामाचा आहे असं मला वाटतं. नामदेवच्या नामदेवला मी बऱ्याच वर्ष ओळखतो, माझ्याबरोबर कामही केले. कधीही ब्रश शब्द तोंडातून काढणार नाही, पहिले नमस्कार करणार आणि पुढे जाणार. आणि आयुष्यभर सेवा करून आज त्यांनी या सन्मानास पात्र ठरणे, निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. साबीर भाईचा ते काय प्रश्नच येत नाही. बऱ्याच वर्ष मी त्यांना ओळखतो. राजकारणात असल्यामुळे पत्रकारिता राजकारणी माणसाची दोस्ती फार मोठी असते. ह्या वयात आणि विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यातला त्यांचा जन्म आहे खोपोलीचा. आज ह्या वयामध्ये काम करून मुलीला इंजिनियर केले, त्यांचं स्वप्न आहे मुलाला मोठी डिग्री द्यायची परदेशात. म्हणजे हे जे ध्येय आहे, आपण नेहमी म्हणतो, "No aim is a crime", म्हणजे आपण फार मोठं स्वप्न बघावं आणि तशा प्रकारचं स्वप्न साबीरभाई तुम्ही करता. ते करत असताना मुलांचं शिक्षण, कुटुंब हे केलंय, पण समाजाला दिशा देण्याचं, समाजावर ताशेरे ओढण्याचं काम तुम्ही करत असताना पत्रकारितेच्या भावनेत ज्या पद्धतीने करता, निश्चितपणे तुम्ही कौतुकास पात्र आहे. किंवा तुम्ही जे काही काम करता ते कौतुकास्पद आहे. तुम्ही तुमचा धंदा करत असताना समाजाला उपयोगी पडणारी छोटी छोटी कामं, रेशन कार्ड काढणं तसं छोटं आहे, तर त्या माणसाच्या दृष्टीने फार मोठं काम आहे. तुम्ही जी ट्रेनिंग संस्था सुरू केली, मुली पाच शिकल्या का 10 शिकल्या महत्वाचं नाही, आपल्या समाजातल्या पाच मुली, 10 मुली जातात आणि अशा प्रकारचं काम धंदा करतात. आम्ही तुम्हाला मगाशी बोललो, मी विमान प्रशिक्षण केंद्र सुरू केलंय. एक केंद्र माझं वाशीला, एक आहे पनवेलला, एक अयोध्येला. गेल्या वर्षी 250 मुलं विमान प्रवासामध्ये आपल्या या वावंजेतली ह्याच साईडवरच्या जवळजवळ सहा ते सात मुली एअर होस्टेस झाल्या. त्याला उर्दूमध्ये एक चांगला शब्द मी वापरतो, खिदमत-ए-खल्क. ही परमेश्वराची सेवा आहे.
सत्कार घेतल्यानंतर माणसाची अजून जबाबदारी वाढते. मी व्यासपीठाला एवढंच विश्वास देईन की येणाऱ्या दिवसामध्ये माझ्याकडून जे काही शक्य होतं ते शक्य असलेलं काम त्याच्या पुढेही जाऊन मी तुमच्या सर्वांच्या साथीने, तुमच्या सर्वांच्या मदतीने या भारताला, या देशाला, या मातृभूमीला आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, या हेतूने तुमच्या सर्वांची अपेक्षा, तुमच्या सर्वांचं सहकार्य घेईन आणि माझ्या हातून अधिक काम तुमच्यासाठी काय करता येईल, समाजासाठी काय करता येईल, शिक्षणासाठी काय करता येईल, प्रेरणा देण्यासाठी काय करता येईल, त्यासाठी मी पात्र ठरेन. आणि या व्यासपीठाने आज माझा जो सन्मान केला, नामदेवभाईंचा सन्मान केला, सर्वसामान्य लोकांचा सन्मान केला, हा सन्मान भविष्यात तुमचा पण व्हावा अशीच इच्छा ठेवीन आणि आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.